आपल्यासमोर अ, शेतकरी कळवण तालुक्यातील जयपूर शिवारामध्ये शेती आहे त्यांची. शेतकरी बांधव आपल्यासमोर आहेत, तर त्यांच्याकडून आपण त्यांच्या शेतीविषयक टोमॅटो पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. हा दादा, एवढ्या अ, मे महिन्यामध्येच पावसाळा सुरू झालेला आहे. मे ह्या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये मे महिन्यापासूनच पावसाळा सुरू झालेला आहे. तर अ, शेतकरी बांधवांनी एकदम चांगल्या प्रकारे शेतीचं नियोजन केलेलं आहे. आपण बघू शकतो टोमॅटो पीक अ, मोठ्या प्रमाणात एकदम फ्रेश दिसतंय. तर आपण डायरेक्ट शेतकरी बांधवांकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल दादा तुम्ही, तुमच्या टोमॅटोचं पीक अ, कशा प्रकारे तुम्ही मशागत केलेली आहे आणि कुठल्या दुकानातून औषधं उपचार केलेले आहेत, कशा पद्धतीने पेस्टिसाईड केलेले आणि किती कॅरेट निघतात रोज आणि कशा प्रकारे भाव मिळालेला आहे, काय सांगाल?
जवळपास म्हणजे मला बी वॅरंट गॅरंटी नव्हती, कारण की मे महिन्यात दुष्काळी पाऊस होता, अवकाळी पाऊस होता. म्हणजे जवळपास माझी हा जो प्लॉट होता तो पावसामध्ये सापडलेला होता. उष्णता वेगळी यायची, पाऊस पाऊस जास्त यायचा. त्याच्यानंतर म्हणजे मला बी गॅरंटी नव्हती की माझी टमाटीचा प्लॉट यावेळेस टिकेल, कारण की बऱ्याच लोकांचा पाहिला कळवण तालुक्यामध्ये ज्याला मी फोन केला तर तोच ते सांगायचं की यावेळेस प्लॉटचं काही खरं नाही. मग याच प्रकारे आपले विनोद मामा आहे, विनोद रामदास पाटील, ते आपले मामाच लागतात. मग त्यांचं क आबोण्याला साई कृषी सेवा म्हणून आहे दुकान आबोण्याला. मग ते पहिल्या प्लॉटपासून ते शेवटपर्यंत ते आपल्याला पाणी यायचे, पाहायचे वगैरे, काय औषध वगैरे काय आहे. मग ते फोटो वगैरे का काढायचो मी, त्यांना फोटो वगैरे पाठवायचो. मग ते प्लॉट वगैरे पाहून घ्यायचे कसं काय सोडायचं. मग त्यांनी मला लिक्विडचे काही प्रकार सांगितले होते, काही खाद्याचे प प्रकार सांगितलेले होते. त्याच्यानंतर मला ते सगळे मार्गदर्शन सांगायचे की असं असं आहे. पण तरी ते मला मी त्यांना सांगायचो की मामा की यावेळेस मला काही गॅरंटी वाटत नाही, जेवढं आपण खर्च करतो आहे पण तो आपल्याला काही भेटणार नाही असं वाटतं. पण मामा म्हणजे तू धीर सोडू नको, तुम्हाला टमाटीला बी चांगला भाव भेटेल आणि तुझी टमाटी मी चांगल्या पद्धतीने सेटिंग वगैरे करून देईल बुवा असं तसं.
तुम्ही टोमॅटो पीक अ, हे किती एकरामध्ये लावलेलं आहे
हे मी पूर्ण दोन एकरामध्ये लावलेले आहे.
आणि किती कॅरेट निघता रोज?
रोजचे माझे तरी शंभर दीडशे कॅरेट एक गाडीचा लोड होऊन जातो. आत्तापर्यंत जवळजवळ माझा हा नववा खुडा आहे. नववा खुड्यामध्ये माझे तेराशे कॅरेट पूर्ण निघले आत्तापर्यंत.
आणि किती बाजारभाव मिळाला आहे प्रति कॅरेट?
प्रति कॅरेट माझी सुरुवात साडेपाचशेपासूनच सुरुवात झाली, ती जवळजवळ मला हजार अकराशेपर्यंत मला पूर्ण भाव भेटलेला आहे जवळपासपर्यंत. आणि तरी बी आजचा माझा हा नववा खुडा आहे. नववा खुडापर्यंत माझ्या मालची क्वालिटी म्हणजे अजून जसा पहिलेपासून मी खुडत होतो तशीच माझी मालची क्वालिटी अजून तसे. फुगवणमध्ये माझा काही प्रॉब्लेम आला नाही, मला कलरमध्ये काही प्रॉब्लेम आला नाही. आणि बरेच लोक म्हणतात की पावसामध्ये टिपके वगैरे पडतात, तसं आजपर्यंत माझ्या टमाट्याला काही टिपके पडले नाही, काही नाही. आणि बघू शकता तुम्ही अजून बी माझ्या फुलकळी म्हणजे नववा खुडा आला आतापर्यंत नववा खुड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची टमाटी ही हे होऊन जातं, आवरून जाते, सुतया बितया कापणं चालून जातं, पण आपल्याला अजून काहीच वाटत नाही आपल्याला तसं.
तुम्ही किती वर्षापासून टोमॅटो पीक करतायत?
तरी जवळपास मला आत्तापर्यंत झाले सात एक वर्ष झालेले टमाटे हे पिकून. तरी मी
आणि टोमॅटो पिकाला खर्च साधारण किती येत असतो तरी दोन एकरामध्ये?
दोन एकर म्हणजे जवळपास मी पहिले एकच एकर लावायचे. एक एकरमध्ये माझं कमीत कमी दीड एक लाख रुपये खर्च व्हायचा, पण यावेळेस थोडा जास्त म्हणजे कमी खर्च झाला होता माझा. दोन एकर लावला तर मला वाटलं दोन एकरमध्ये जास्त खर्च होईल, पण विनोद मामाने मला कमी खर्चामध्ये बरंच काहीतरी सेटिंग वगैरे करून हे करून माझा आत्तापर्यंत दोन एक लाख रुपये खर्च झाला आहे.
मग तुम्ही समाधानी आहात का तुमच्या पिकामध्ये?
नाही, खूप समाधानी मी.
तुम्हाला चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळालेला आहे.
बाजारभाव बी भेटला आणि त्याच्यानंतर एवढं अवकाळीत म्हणजे माझं नशीब म्हणावं की हे म्हणावं असं मला वाटत नाही का काय झालं, पण एवढ्या याच्यामध्ये सगळ्यात भारी प्लॉट माझा झालेला आहे. आणि सगळं आपलं साई कृपा, अं, साई ओम साईमध्ये आपले मामा विनोद प- पाटील त्यांनी मला सु- खूप मार्गदर्शन केलं. त्यांनी मला अशा प्रकारे सगळं सेटिंग वगैरे करून दिलेली आहे. आणि ते स्वतः येऊन इथं प्लॉट वगैरे चेक करायचे आणि व्यापारी इथं म- माल वगैरे, कारण की व्यापारी जेव्हा फोन करायचे सुरुवातीला की कळवणचा माल असा आहे तसा आहे, मी त्यांना व्हिडिओ वगैरे पाठवायचो व्यापाऱ्यांना की असं असं आहे. व्यापारी स्वतः येऊन इथं म आपलं प्लॉट वगैरे पाहायचा, माल वगैरे पाहायचा, त्याचप्रमाणे इथे मला जागेवरती भाव देऊन द्यायचे.
तुमचा परिचय सांगा.
अं, मी अजय पवार आहे आणि वडिलांचं नाव माझं सुरेश चिंदा पवार. वडील पहिले कॉन्ट वडील बी कॉन्ट्रॅक्टर आहे माझे आणि मी बी सी बी सिव्हिल झालेलं आहे माझं. माझं तिकडे बी कंस्ट्रक्शन चालतं आणि ब बराच मी वेळ शेतीमध्ये बी जास्त देतो.
आणि तुमचं हे शेत को- कुठल्या शिवारात आलेलं आहे?
हे माझं म्हणजे गंगापूर शहरात आलेलं आहे, जयपूरपासून थोडं अंतरात गंगापूर कळवण कळवण तालुक्यातील गंगापूर शहरात येते.
कळवण तालुक्यातील गंगापूर जयपूर शिवारात. ठीक.